आज फायनली बाळूमामाच्या पालखीत पोहोचलो, पण पहिल्याच दिवशी हे काय बघण्यास मिळालं. तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली कुर्दवाडी येथे. कुर्दवाडी येथे मसूड़ों की साफ सफाई करने के बाद मैं नाश्ते का आनंद लेने लगा. परंतु तितक्यातच हा चमचा खूपच हेवी लागायला लागला. त्यात कळालं की काकांनी मला तीन तीन चमचे दिलेत. त्यानंतर चहा घेतला आणि कुर्दवाडी येथून टेंभुर्णीच्या दिशेने मी निघालो. टेंभुर्णीवरून मला जायचं होतं करमाळ्याला. आता गोष्ट अशी झाली, मला जायचं होतं कुर्दवाडीवरून डायरेक्ट करमाळ्याला, परंतु करमाळ्याला जाण्यासाठी सकाळी एकच बस होती, ती पण 8 वाजता. त्यामुळेच एका ज्ञानी मनुष्याचं ज्ञान ऐकून मी टेंभुर्णीवरून करमाळ्याला आलो, पण मला ते पडलं 50 किलोमीटरच्या ऐवजी 80 किलोमीटर. असो, कधी आलात तर करमाळ्याचा हा दालचा राईस खाऊन बघा, बस स्टँडच्या पुढेच आहे. रुपये 30 मध्ये मिळणारा हा पोटभर आणि चविष्ट पदार्थ आहे. त्यानंतर मी पोहोचलो करमाळा तालुक्यातील वडगाव उत्तर या गावामध्ये. वडगाव उत्तरमध्ये बाळूमामाची पालखी ही मागील 5 ते 6 दिवस झालं आहे. या गावातील बाळूमामाची पालखी ही जाणार होती एका खडकी नावाच्या गावामध्ये, जे की वडगावपासून 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आता कोणत्याही गावामधील पालखीचा शेवटचा दिवस असला तर त्या गावामध्ये पालखीची मिरवणूक होणार. सोन्या नावाचा घोडा, जो की बाळूमामाचा घोडा आहे, त्या दैवतरूपी घोड्याला पूर्ण गावभर फिरवून त्याची पूजा केली जाते. त्या सर्व गोष्टीमध्ये मी पालखीसोबतच होतो आणि पालखीच्या शेवटी पूर्ण गाव हे गावाच्या शिवारास पालखीला सोडण्यासाठी आलं होतं आणि पालखी ही नवीन जागी येऊन पोहोचली होती. मीही पालखीसोबत त्याच ठिकाणी पोहोचलो आणि महाप्रसादाचा आनंद घेतला आणि नंतर माझ्या आजोबाकडे गेलो. हा, बरोबर ऐकलं, माझे आजोबा हे 17 ते 18 दिवस झालं आधीच इथे येऊन आहेत. त्यानंतर संध्याकाळी झोपण्याच्या वेळेस आरती झाल्यानंतर आम्हाला हा साप पाहण्यास मिळाला. आता करणार काय, बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हणलं आणि या सापाला पण म्हणलं, चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओ सोबत.